बुद्धेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
गट विकास अधिकारी बुद्धेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
गट विकास अधिकारी बुद्धेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. जय असो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
सुरेखा चव्हाणला न्याय सुरेखा चव्हाणला न्याय बुद्धेची चौकशी बुद्धेची चौकशी तेलतुंबड्याची चौकशी तेलतुंबड्याची चौकशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय असो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सातारा पंचायत समितीचे BDO म्हणजेच गटविकास अधिकारी बुद्धे आणि बोरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तेलतुंबडे यांच्या कारभाराची चौकशी करा यासाठी आज आम्ही इथं बसलेलो आहे. एकंदरच सुरेखा चव्हाण या नागठाण्यामधील आमची भगिनी 4 महिन्यापासून दळवी नामक व्यक्ती 4-5 गावगुंडांना घेऊन येऊन तिचं जे उदरनिर्वाह करते, त्या उदरनिर्वाहाचा जो गाळा आहे डंक आणि पिठाची चक्की, त्याच्या 4 महिन्यापूर्वी त्यांनी एक भिंत पाडली आणि ती भिंत पाडून त्याच्यामध्ये काही साहित्य चोरीला गेले. याबाबत तक्रार केली असताना सुद्धा 4 महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये 504, 506 आणि 427 अन्वये गुन्हा दाखल झाला. परंतु त्याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा एखाद्याच्या गाळ्यामध्ये अशा पद्धतीचा गुन्हा दाखल होऊन सुद्धा आमचं मत होतं की आमच्या साहित्य चोरीला गेलेलं आहे. त्या पद्धतीनं तसे पत्रव्यवहार ग्रामपंचायत आणि संबंधित अधिकाऱ्यांना केलेला आहे. त्याच्यावरती संबंधितांवरती दरोड्याचा गुन्हा दाखल झाले पाहिजे होते. परंतु असे न करता संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधितांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. म्हणून ही महिला 19 तारखेला कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसली. कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसल्यानंतर 26 जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता. तो आत्मदहनाचा इशारा दिला त्यावेळेस मात्र प्रशासनाला कुठली कुणास ठाऊक, परंतु सातारा गटविकास अधिकाऱ्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने वागणूक देऊन या बाईची 35 वर्ष जी तिथं धंदा व्यवसाय करते त्या व्यवसायाची कुठलीही दखल घेतली नाही. तसेच ती बाई जी तिथं तिच्या नावाचं रेशनिंग कार्ड आहे, तिच्या सासू सासऱ्यांनी तिथं व्यवसाय केलेला आहे, ती स्वतः तिथं व्यवसाय करत आहे, तरी सुद्धा त्या 35 ते 40 वर्षाच्या वहिवाटीचा कुठलाही विचार न करता तो सतीश बुद्धे नावाच्या व्यक्तीनं संबंधित ही ग्रामपंचायतचा गाळा अतिक्रमण आहे अशा प्रकारचा एकतर्फी निर्णय दिला आणि तो निर्णय म्हणजेच त्या दळवी नावाचा व्यक्तीचा जागा आहे, म्हणजे गाळा तर चुकीचाच आहे परंतु जागा ही दळवीची आहे अशा पद्धतीचा निर्णय हा BDOला घेण्याचा अधिकार नसतो. BDO काही न्यायदंड अधिकारी नाही किंवा BDO हा काही एक जस्टिस न्यायाधीश नाही आहे. त्यामुळे संबंधितांनी BDOनी हा हुकुमशाहीचा पद्धत वापरलेली आहे. BDO हा स्वतः चालक असताना मालक असण्याची मालक आता वागला आणि त्या वागल्यामुळे संबंधित बाईचा 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला तो गाळा पाडण्यात आला आणि त्या बाईला 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला तिच्या कुठल्याही पत्राला उत्तर न देता तिला बेदखल केलेला आहे आणि तिचा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न संबंधित भांडवलांनी केलेला आहे आणि याला जबाबदार हा बुद्धे आहे. आणि ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जातात त्यावेळेस पोलीस स्टेशनचा तेलतुंबडे म्हणतो, बुद्धे काय वेडा आहे का? बुद्धे हे फार मोठे हुशार आहेत. परंतु मला जो तेलतुंबडे साहेबांच्या बुद्धीची कीव येते, कारण बुद्धे ही हायर अथॉरिटी नाहीये. बुद्धे हा फक्त कर्मचारी आहे आणि बुद्धेला असे कुठलेही अतिक्रमण काढण्याचा किंवा कुणाचा कोणती जागा आहे असा सांगण्याचा कुठलाही अधिकार घटनेमध्ये नाही. बुद्धेचं पद हे लोकांच्या सेवेसाठी आहे, ना की तो हिटलर किंवा मालक नाही. त्यामुळे या दोन्ही अधिकाऱ्याची, बुद्धेची आणि तेलतुंबड्याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि बुद्धेंवरती सुद्धा त्या संबंधित दळवीने जे गाळा पाडलेला आहे, गाळ्यातलं साहित्य चोरलं गेलं आहे, त्याच्यामध्ये 395चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि बुद्धेला त्यामध्ये बुद्धेला आणि त्याच्याबरोबर असणारा जो विस्तार अधिकारी आहे काकडे त्यांना सह आरोपी करण्यात यावं. तोपर्यंत या आमच्या भगिनीचं उपोषण थांबणार नाही. नारी के सन्मान में रिपाई मैदान में, या गोष्टीप्रमाणे आम्ही या वडार समाजाच्या आमच्या भगिनीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत, एवढे मात्र निश्चित.